छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर गाजवलेल्या शौर्याचं प्रतीक असलेल्या वाघनखांच्या प्रदर्शनाचं आज सातारा इथं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत हा सोहळा होत असून, शिवशस्त्र शौर्यगाथा दालनाचं उद्घाटनही यावेळी झालं. तसंच शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्ष सोहळ्यानिमित्त विशेष टपाल तिकिटाचं अनावरणही यावेळी करण्यात आलं. छत्रपतींची ही वाघनखं भारतात आणू, असं वचन आमच्या सरकारनं जनतेला दिलं होतं. ते वचन आज पूर्ण केलं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. सर्व नागरिकांसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस असून, शिवरायांच्या पराक्रमाचं स्मरण होऊन युवकांना त्यातून प्रेरणा मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. छत्रपतींच्या विचारानुसार आमचं सरकार रयतेच्या हिताच्या योजना राबवत आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
शंका उत्पन्न करतायत. खरं म्हणजे हे दुर्दैव आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखांनी अशा धिप्पाड जो स्वराज्यावर चाल करून आला, त्या अफजल खानाचा कोथळा काढला, ती वाघनखं येत आहेत हे बघून सगळ्यांच्या मनामध्ये खरं म्हणजे एक अभिमान, एक गौरव वाटला पाहिजे, एक स्फूर्ती आली पाहिजे, जशी आपल्यामध्ये आज आली आहे. परंतु ठीक आहे, काही लोकांना फक्त राजकारण करायचं असतं आणि चांगल्या कामाला गालबोट लावायचं असतं, तो त्यांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु वाघनखांवर आक्षेप घेणं म्हणजे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, पराक्रमाचा, शूरतेचा, वीरतेचा अपमान केल्यासारखा आहे.
केवळ राज्यात नव्हे, तर देशात युगप्रवर्तन घडवणारे छत्रपती शिवाजी महाराज आमचे युगपुरुष आहेत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराजांच्या कार्याचा गौरव केला. राज्यातल्या 18 पगड जातींना एकत्र करत त्यांच्या स्वातंत्र्याची ऊर्जा निर्माण करून छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ही वाघनखं त्यांच्या या लढाऊ आणि विजिगीषू वृत्तीचं प्रतीक आहे, असं ते म्हणाले.
तर महाराष्ट्रातला, देशातला एक एक व्यक्ती ही वाघनखं पाहण्याकरता या ठिकाणी येईल, त्याचं दर्शन घेईल आणि त्यातनं स्वराज्याची प्रेरणा घेऊन निश्चितपणे जाईल. ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी शेवटच्या माणसाचा विचार केला, ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली, कधी भेदभाव केला नाही, तशाच प्रकारे हे राज्य देखील शेवटच्या माणसाचा त्या ठिकाणी विचार करत प्रत्येकाच्या उत्थानाकरता काम करेल, हा विश्वास मी व्यक्त करतो.
छत्रपतींच्या प्रेरणेमधूनच राज्य सरकारचा कारभार सुरू आहे, असंही फडणवीस म्हणाले. विरोधकांनी जाणीवपूर्वक छत्रपतींच्या वस्तूंबद्दल अपप्रचार चालवला आहे, अशी टीका फडणवीस यांनी केली. छत्रपतींच्या गडकिल्ल्यांचा आदर राखला जावा, अशी अपेक्षा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात व्यक्त केली. केंद्र आणि राज्य सरकारनं शिवछत्रपतींसाठी आणि स्वराज्याची प्रेरणा युवकांमध्ये जागृत ठेवण्यासाठी केलेल्या उपक्रमांची माहिती त्यांनी यावेळी दिली. वेळा तालुक्याचं नाव राजगड तालुका असं करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. छत्रपतींच्या प्रेरणेतून राज्यकारभार करणाऱ्या महायुतीलाच पुन्हा सरकार स्थापनेची संधी द्यावी, असं आवाहन अजित पवार यांनी केलं आहे.
बरोबर छत्रपती शिवरायांनी आपले वाघनख साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये आपण आणलेली आहे आणि किल्ले प्रतापगड असेल, शिवनेरी असेल, रायगड असेल, इथल्या कुठल्याही कामाला मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चाललेलं सरकार आहे, त्याच्यामध्ये कुठलेही गय चुकीचं काम करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये केली जाणार नाही, ही देखील आपल्याला सगळ्यांना मी आवर्जून ते आठवण करून देतो.
खासदार उदयनराजे भोसले यांनी शिवछत्रपतींचं घराणं आणि सातारकर जनतेतर्फे सरकारचे आभार मानले. तरुणांना प्रेरणा देणाऱ्या वाघनखांबद्दल विवाद निर्माण करू नये, त्याचं स्वागत करावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार शिवेंद्रराजे भोसले, पालकमंत्री शंभूराज देसाई तसंच किल्ले रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती उपस्थित होते. ही वाघनखं साताऱ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवली असून ती आजपासून शिवप्रेमींना पाहता येणार आहेत. ही वाघनखं बघण्याची संधी मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
वाटतंय, हा तर आपल्यासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. तर वाघनखं आली आहेत आणि खूप वर्षांपासून ती तिथं आहेत आणि आज आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहेत आणि सर्वप्रथम ती साताऱ्यात आली आहेत, ही तर आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
वाघनखे आलेले आहेत हे आम्हाला पाहायला भेटले, खूप छान वाटलं आम्हाला हे पाहून. हा कार्यक्रम असेच चालू द्यात असं आम्हाला आमच्या वतीनं वाटते.